लातूर जिल्ह्यात जोरदार पाऊस. शिरूर अनंतपाळ ते उदगीर जाणारा पूल गेला वाहून. शिरूर अनंतपाळ ते उदगीर जाणारा रस्ता बंद. रात्रभर पाऊस झाल्यामुळे पूल गेला वाहून. येरोळ, पांढरवाडी, दैठणा अशा 20 गावांना याचा फटका. लातूर जिल्ह्यातील अनेक भागात रात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. रात्रभर झालेल्या पावसात शिरूर अनंतपाळ ते उदगीर जाणारा राज्य महामार्गावरील पर्यायी पूल वाहून गेलाय. अनेक दिवसांपासून या राज्य महामार्गावरील पुलाचं काम अतिशय संथगतीनं सुरू आहे. त्याचा फटका आता वाहनधारकांना बसताना दिसतोय. सकाळी वाहतूक सुरू असताना अचानक तो पूल ढासळत वाहून गेलाय. या भागातील लोकांची या रस्त्यावरून कायम वर्दळ असते, पण अचानक हा पूल ढासळत असताना सुदैवाने त्या ठिकाणी वाहतूक कमी होती. हा पूल वाहतूक गेल्यामुळे येरोळ, पांढरवाडी, दैठणा अशा 20 गावांना याचा फटका बसला आहे, कारण या गावांना जायचा हा एकमेव मार्ग आहे. Bureau report, SBN Marathi, Latur.